असा कानफडत मारेल ना फाट करून.
विनयने इथे जुगाड केलाय काहीतरी. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे joyshi vlogs. तुम्हाला माहिती आहे की काल रात्री आम्ही सर्व मित्र आलो आहे शिर्डीला. तर आता सकाळ झालेली आहे, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि इथे आम्ही दर्शनासाठी आलो आहे. तर कार पार्किंगच्या इकडे उभे आहेत, कार घेऊन आलो कारण का तिकडे भक्तिनिवासमध्ये घेतलं आहे तर मंदिरापासून लांब आहे जरा. समोरच्याच बाजूला मंदिरचा परिसर आहे. सो इथून पार्किंग केल्यानंतर मंदिरात जाणार आहे आतमध्ये. बस आजची राईड खूप मोठी आहे. शिर्डीचं दर्शन झाल्याच्या नंतर संकेतच्या घरी जायचं आहे, कालाराम मंदिर करायचं आहे आणि जमल्यास शनी शिंगणापूर पण करायचं आहे. सो बघूया काय काय होतं आहे. सर्वांना इथे माहितीच आहे की मंदिराच्या आतमध्ये मोबाईल घेऊन नाही जाऊ शकत, म्हणून बाहेर येऊन मंदिराच्या परिसराचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होतो. दर्शन इथे व्यवस्थित झालं आहे आमचं, अर्ध्या अर्ध्या पाऊण तासातच आमचं दर्शन झालं आहे आणि आम्ही आता बाहेरचा परिसर फिरतो आहे. इथे फोटोज वगैरे काढले आहेत आम्ही, परत निघण्याची तयारी आहे. संकेतसोबत जरा मस्ती करत होतो, तो गेलेला सी एन जी पंपला, सी एन जी आहे की नाही विचारायला. संकेतच्या सीटसोबत जरा मस्ती केली होती.
हे काय केलंय? चल बस ना लवकर, दरवाजा बंद कर. अरे काय कपाटात बसवलंय की काय?
त्यानंतर आम्ही आलेलो परत भक्तनिवासमध्ये आमचं सामान घ्यायला. सामान घेऊन बाहेर निघतच होतो, त्या माणसं दिसली, ही घरी आमच्यासारखीच घरी जाण्यासाठी निघाली होती. भक्तनिवासमधून निघून परत आम्ही मंदिराच्या परिसरात थांबलो आहे, कारण का तनिकेतला त्याच्या घरच्यांसाठी अजून प्रसादी घ्यायची आहे. थोडं पुढे येऊन पेरू घ्यायला थांबलो आहे आम्ही. इथे तनिकेत आणि मी दोघांनी मिळून असे तीन किलो पेरू घेतले. पुढे आमच्या ट्रिपला परत सुरुवात केली. इथून आम्ही आता स्ट्रेट जातो आहे संकेतच्या घरी, जे आहे Nashik सिटीमध्ये. तो साईबाबांचं दर्शन व्यवस्थित झाल्यानंतर त्या परिसरात आम्ही एक तास फिरलो व्यवस्थित. त्यानंतर रूममध्ये गेलो, तिथून शनी शिंगणापूर जायचं होतं पण कॅन्सल केलं. आम्ही डायरेक्ट संकेतच्या घरी आलो. इथे चहा वगैरे प्यायले, थोडा बसलो वगैरे.
चेंजिंग रूम वर.
आता इथून जायचं आहे मिसळ खायला. इथली फेमस मिसळ आहे, संकेतच्या संकेत नेणार आहे. आणि तिथून कालाराम मंदिर जायचं आहे.
अरे द्राक्ष पण भाई.
आणि मेन काम तर संकेतच्या पप्पाने केलं आहे की द्राक्ष आणून ठेवले. संकेत, आपला पुढचा प्लॅन सांग इकडे.
आता आपण जाणार आहे ग्रेप एम्बसीला.
हां,
तिथून जाऊ काळाराम मंदिर आणि मग ग्रेप एम्बसीला मिसळ आणि ती त्याच्यानंतर आपण जाणार याला कपालेश्वरला.
ग्रेप एम्बेसीला काय मिसळ? कपाळेश्वरला. कपाळेश्वरचं काय आहे वैशिष्ट्य काय
कपाळ ते इंडियातलं एकच मंदिर आहे जिथे नंदी नाही, शंकराच्या पिंडीसमोर नंदी नाही.
नंदी नाही. स्वतः स्वतः त्यांना पण स्वतःची गाडी असेल तर सीएनजीचे बघून या कुठे आहे ते सीएनजी.
आहे का? बॉडी पोट दिसतंय पुढे तुझा. हा, दोन वेळा चुकले सीएनजी भरताना.
अरे पांडू लोकांनी पकडला आम्हाला.
हा, तयारी करतोय कसा?
हा सुमित
हम्म नाही रे, चांगला दिसतोय.
पॉन्ड्स दे ना.
अरे खरं चांगला दिसतोय. तर हे संकेतचं घर आहे इथलं Nashik मधलं, टू बी एच के आहे पूर्ण. इथे संकेतचं घर थर्ड फ्लोअरला आहे, समोरच आपली अर्टिगा उभे. संकेतच्या घरी आलो आणि इथे बघितलं तर संकेतच्या वहिनीने खूप सुंदर असे ड्रॉइंग्स काढलेले, जे इथे त्यांनी टी व्ही युनिटमध्ये सजवून ठेवलेत. आम्ही इथे ग्रेप एम्बेसी नावाची जी जागा आहे, जी संकेतने मागाशी एक्सप्लेन केलेली, त्या जागेवर पोहोचलो आहे आम्ही. आणि इथे आम्ही आता कार पार्किंगमध्ये कार पार्क केलेत आणि आम्ही आतमध्ये चाललो आहे आता. जागा प्लेस कशी आहे ती बघायला. हीच ती प्लेस आहे ग्रेप एम्बेसी म्हणून. सो हीच ती प्लेस आहे पूर्ण. इथे नावाप्रमाणेच मेनू कार्ड पूर्ण ग्रेपमध्ये. इथे आम्ही मिसळ खायला आलो, स्पेशल मिसळ. हो, इथे आलेला आहे मिसळ, मिसळ पाव आपला, त्यासोबत पापड, तांदळाचा पापड.
हा रस्सा आहे.
आणि तो
तो तिखट रसा.
तो तरंग आहे.
तरंग म्हणजे
तर्री, तर्री तेल तिखट असतो तो. दही पण भेटतं, पण आपल्याला भेटला नाही.
ते येत आहे. आमचे मिसळ खाऊन झाले आणि त्यासोबत हे ग्रेप्स पण भेटतात आपल्याला असे पॅकेटमध्ये. सो एंडला खायचे आहेत. आणि थोडेफार इकडे गेम्स पण आहेत.
काय बोलणार का मी?
हम्म?
काय नाही बोलणार ना जर
नाही बस ना.
माझा काय चल एक ट्रॅक्टर
मिसळ पाव तर अप्रतिम होतं. अ, नक्की विजिट करा इथे. अ, Nashik मध्ये आलात तर ग्रेप्स एम्बेसी. टेस्टला खूपच चांगली होती आणि सर्व्हिस पण चांगली होती. पण टाईम टाईम लिमिट आहे काहीतरी, सकाळपासून अ, तीन वाजेपर्यंत आहे दुपारी. टायमात आलात तर बरं होईल, नंतर मग बंद होतं. सो आमच्यासमोर पण खूप कस्टमर पार्टी गेले. तशी पण ही पार्टी तनिकेतकडून होती आणि तनिकेत आणि विनय.
अजून पण तू एक शोरमा तर न्यायलाच पाहिजे.
असा कानफडात मारेल ना फाट करून.
तर मित्रांनो इथे इथून आता निघालो आणि इथून जाणार आहे आता सोमेश्वर मंदिरला. सो इथून किती टाइम लागतो अजून बघूया. आणि आजचा दिवस पण पूर्ण फिरण्यातच जाणार आहे आणि उद्या सकाळी निघायचा प्लॅन ठरला या लोकांचा परत.
तुला काय केलंय?
ते अ, सोमेश्वर मंदिरला पोहोचलो आहे आणि इकडे बघायला गेलात तर चार मंदिर आहेत. पहिलं मंदिर म्हणजे राम जानकी मंदिर, त्यानंतर लक्ष्मीनारायण मंदिर आणि मध्ये अ, सोमेश्वर मंदिर आणि त्याच्या जस्ट बाजूला हनुमंताचं छोटंसं मंदिर आहे. तर इकडे मंदिर आहे आणि मंदिराच्या जस्ट अपोजिट साईडला बोटिंग कॉर्नर आहे. सोमेश्वराचं मंदिर आहे ज्याच्या बाजूने एक रस्ता आहे जो पुढे इकडे जातो, जो जरासा अवघड आहे. अवघड असण्याचं कारण हे आहे की ज्यांनी शूज घालून आले आहेत,
आईच्या गावात गेला पाय.
मी नाही शूज.
म्हणजे खास करून ज्यांनी व्हाईट शूज घातले त्यांच्यासाठी अवघड आहे. बाकी इकडे कोणीही जाऊ शकतं.
ए बाबा, ए बाबा,
गरजच नाही मला.
<laughs> विनयने इथे जुगाड केलाय काहीतरी. एवढं एवढं
नाही, दगड घ्या, दगड.
बघून तनिकेत पण काहीतरी जुगाड करायला गेलाय.
ठेवू आणि त्याच्यावरून चढून जाऊ.
परत निघायची तयारी आणि परत विनय इथे जुगाड करतोय.
हेच तर कंटेंट पाहिजे व्लॉग मध्ये. हा
कर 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 कर. तो पडताना पण कर, destroyed in second.
हा चल, हा चल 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 ना.
विनय रेडी? चल चल ना मग.
आता पुढचं काय केलं का?
उड्या.
विनय विनय विनय
काय ते बघ मागले, ते बघ मागले, ते बघ, ते बघ मागले.
विनय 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 विनय,
मी बघ,
आम्ही बघ
हे बघ मागलेच. काय फायदा पिशव्या लावून.
Mission accomplished or not.
Successfully.
हा रे, तो तिथेच आहे अजून.
ऋषभ, तुला पण.
ती पुढचा स्टॉप सांग.
काळाराम मंदिर.
काळाराम मंदिर पुढचा स्टॉप. आता आम्ही सर्व पोचलोय पंचवटीला. आम्ही काळाराम मंदिर जाणार होतो, पण त्याआधी कपाळेश्वर देवस्थान म्हणजे कपाळेश्वर मंदिराला आलो.
मी जमिनीवर राहतो, मसन काहीच नाही राहत. अरे मसन गाठी.
बांधून ठेवले, काय जायचं बांधून ठेवलंय रे.
खास तुम्ही जाणार ना आता रावण.
मंदिरमध्ये जाताना एवढी गर्दी नव्हती जेवढी आता आम्ही बाहेर येऊन बघतोय. खूप ट्रॅफिक झालं इकडे.
आमचं शेवटचं डेस्टिनेशन आणि आता आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत आतमध्ये दर्शनासाठी. खूप ऐकलंय आम्ही या
आणि आता जातोय त्या मंदिरात. इथे कालाराम मंदिरच्या आतमध्ये आलो आणि स्टार्टिंगला सूचना दिल्या होती की फोटो आणि व्हिडिओ नाही काढायचे, कारण आतमध्ये सी सी टी व्ही चालू आहे. प्लॅनमध्ये जरासे चेंजेस केले आणि लास्टचा स्टॉप आम्ही सीतेची गुफा ठेवली. तर मित्रांनो घरी पोचलो आहे आता. त्या दिवशी सर्व दर्शन करून आम्हाला संध्याकाळ झाली होती, काळोख झाला होता, म्हणून त्यानंतर ब्लॉग शूट नाही केला. त्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो संकेतच्या घरी. संकेतच्या घरी जेवण वगैरे केलेलं होतं, काकींना सांगितलं होतं जेवण बनवायला. सो जेवलो वगैरे, ती तिकडेच नंतर झोपलो. त्यानंतर सकाळी उठून आम्ही परत घरी यायला निघालो. तर आम्ही डायरेक्ट घरी नाही आलो, डायरेक्टली गेलो बोईसरला. बोईसरला थोडं प्रोजेक्टचं काम होतं. सो यापुढे मी दाखवेनच की आम्ही न- नेमकं काय प्रोजेक्ट बनवतो आहे. इंटरेस्टिंग प्रोजेक्ट आहे, सो ते मी पुढे दाखवेनच, पण इथे व्हिडिओला एंड करतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.